बालाजी भगवान संस्थानच्या प्राचीन परंपरेनुसार सायखेडा येथील श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर शिंगवे रोड येथे 10 दिवसीय वार्षिक ब्रह्मोत्सव सोहळा संपन्न झाला. यावेळी पूजनीय संत परमानंदजी महाराज, कार्याध्यक्ष, आत्मा मालिक ध्यान योग मिशन, आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण यांची संतवाणी प्रवचन संपन्न झाले. यावेळी संत प्रेमानंद महाराज, संत आदेशानंद महाराज, संत कृष्णानंद महाराज, संत रघुनंद दासजी महाराज आदी संत महंत उपस्थित होते. महंत श्री 1008 श्री कमलाकांताचार्यजी महाराज यांनी आलेल्या संत महंतांचे स्वागत केले. यावेळी होम हवन तसेच स्पर्धेचे पारितोषिक वाटप आणि ब्रह्मोत्सवाची सांगता महाप्रसादाने झाली.
श्रीमन नारायण आत्मा मालिक बालाजी भगवान संस्थांचं 11 मार्चपासून सुरू झालेला हा ब्रह्मोत्सव आज समारोपाकडे आपण वळत आहोत. आज या समारोपाच्या प्रसंगी आत्मा मालिक ध्यानयोग मिशनचे पूजनीय संत परमानंदजी महाराज यांनी आत्मा आणि परमात्मा या विषयावरती फार सुंदर असं या ठिकाणी प्रबोधन केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो आपला गुरु आहे सद्गुरू, याची महती काय, गुरु काय असतो, सद्गुरू काय असतो, भगवान व्यंकटेश काय आहे, बालाजी काय आहे, अतिशय सविस्तर आणि सुंदरपणाने या ठिकाणी त्यांनी प्रबोधन केलेलं आहे. आज या ठिकाणी त्यांचा प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी आटोपलेला आहे. त्यानंतर आता महाप्रसाद भाविकांना झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या बालाजी संस्थांच्या ब्रह्मोत्सवाची सांगता या ठिकाणी होणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून 10 दिवसापासून चालत आले असलेल्या या कार्यक्रमासाठी नुसतं सायखेडाच नव्हे तर गोदाकाठ परिसरातील असंख्य भाविकांनी या ठिकाणी हजेरी लागली. त्यात आमचे साहेब जितेंद्र कुटे असतील, करंजीचे आमचे प्रकाशभाई अडसरे असतील, बाळासाहेब चांगदेव गडाख असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जगनाप्पा कुटे असतील, तुळजाभवानी फेस्टिवलचे अशफाकजी शेख असतील, भेंडळीचे आमचे शामभाऊ खालकर असतील, रामदाजी बोडाय असतील, खैरनार साहेब असतील, भोर असतील, हे सर्वजण या ठिकाणी असले. तर आपण आता आम्ही नेहमीच सांगतो की आमच्या गावचा कार्यक्रम हे फार सुंदर होतो, पण आपण त्यांच्याकडनंही जाणून घेऊया की हा कार्यक्रम कशा पद्धतीने झाला. प्रकाशजी, स्वागत आहे तुमचं या बालाजी संस्थांच्या वतीने मी स्वागत करतो. आजचा हा जो आपण कार्यक्रम बघितला किंवा 10 दिवसापासून जे कार्यक्रम चालत आले त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
आपल्या या पंचक्रोशीमध्ये निश्चितच हा एक अभूतपूर्व कार्यक्रम घडला आणि जो आपण गेली अनेक वर्षापासनं कोकमठाण या ध्यानपीठामध्ये कार्यक्रम बघत आलो, त्याचीच प्रतिकृती म्हणून हा एक प्रकारे ब्रह्मोत्सव या पंचक्रोशीत, या सायखेडा परिसरात, या गोदाकाठमध्ये एक नवीन पायंडा पाडून आणि या परिसराला एक अद्भुत वळण लावलं, एक ध्यानयोगाचं वळण लावलं. असाच योग प्रत्येक भागातनं यावं आणि या संत महात्म्यांचं आत्मा हा एकच आहे, कुठलाही कुठलाही देव देवता कुठलीही असू, परंतु सबका मालिक आत्मा हे एकच वाक्य महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आत्मा मालिक, आत्मा मालिक, आत्मा मालिक.
धन्यवाद प्रकाशजी. आमचे तुळजाभवानी फेस्टिवलचे अशफाकजी शेख हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील अगदी भरभरून त्यांचं या ठिकाणी मोलाचं सहकार्य असतं. गेल्या 10 दिवसापासून तेही सक्रिय आहेत. काय वाटतं अशफाकभाई या कार्यक्रम बघून? आपणही तुळजाभवानी फेस्टिवलमार्फत अनेक असे कार्यक्रम घेतले, त्याच धर्तीवरती संस्थांनी हे कार्यक्रम घेतले, काय आपली प्रतिक्रिया?
आज या ठिकाणी ज्यावेळेस 10 दिवसापासून हा कार्यक्रम चालू होता, बालाजी संस्थानाने हा जो काही उपक्रम ब्राह्मण हा सोहळा सुरू केला 11 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत, खरं तर या बालाजी संस्थानांनी ही जोपर्यंत जीवजान सृष्टी आहेत, जोपर्यंत ही सृष्टीवर आमच्यासारखे प्राणी फिरत आहेत, त्यासाठी भगवंतांनी अशी काही देणगी देऊन ठेवली आहे. कृष्णमाचार्य महाराज आणि त्यानंतर कमलाकांतजी महाराज यांनी शाळेला जी 8 एकर क्षेत्र देऊन या देशामध्ये एक नवीन पायंडा पाडून दिलेला आहे का, जेणेकरून आज आम्ही जे आमच्या पिढ्यानपिढ्या मुलं या शाळेमध्ये शिकतील, या कार्यक्रमाच्या माध्यमातून धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक सगळ्या प्रकारचा समतोल राखण्याचं काम या ठिकाणी या मंदिराच्या माध्यमातून केलं जातं. रघुनंदनजी महाराज असतील, कमलाकांतजी महाराज असतील किंवा परिसरातील इतर महंत असतील, हे सर्व प्रकारचे ज्ञान या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी करतात. आनंदाने या ठिकाणी ऊर भरून यावं लागतं, भरून येतं का हे काम या ठिकाणी आगळ्या वेगळ्या प्रकारचं असतं. आज शेवट आहेत आणि शेवट करताना त्या ठिकाणी अन्नदानाचा म्हणजे भंडाऱ्याचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत. मी शतश आत्मा मालिक यांच्या रूपाने आजचा जो काही शेवट कार्यक्रम झाला तो सुद्धा आगळा वेगळा होता. ध्यानामध्ये गेल्यानंतर मी कुठं होतो, मी मुस्लिम आहे का मी हिंदू आहे, मी काय आहे मला सुद्धा कळालं नाही. अशा प्रकारचं आजचं मार्गदर्शन, आजचं या प्रकारचं प्रबोधन आज आम्हाला मला स्वतःला भावलं आणि इतरांना सुद्धा भावलं. मी तुळजाभवानी नवरात्र फेस्टिवलच्या वतीने, सायखेडा ग्रामपालिकेच्या वतीने या सगळ्या सोहळ्यास शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अशफाकजी, आपण फार समर्पक असं उत्तर दिलं आहे की या ठिकाणी ज्या वेळेला या विश्वजेत्याने आपलं हे जे ब्रह्मांड निर्माण केलं त्यावेळे या जातीसाठी हा रंग, ह्या जातीसाठी वाऱ्याचा हा रंग किंवा पाण्याचा हा रंग, त्यांनी यामध्ये दुजाभाव केलेला नाही. मग आपण माणसा माणसांमध्ये दुजाभाव करणारे कोण? हिंदुस्थानामध्ये जन्माला आलो आहोत, आपण हिंदू आहोत आणि धर्म आपला हिंदू जरी असला तरी आपली खरी संस्कृती ही माणुसकीची आहे आणि ईश्वर हा सगळ्यांना सारखा समजतो. म्हणूनच साईनाथ महाराजांनी म्हटलं होतं की सबका मालिक एक. मग तो सबका मालिक एक कोण? तर विश्वातक ओम गुरुदेव माऊलींनी ध्यानाच्या माध्यमातून सांगितलं की सबका मालिक एक कोण आहे, तर सबका मालिक हा आत्मा आहे. तो तुमच्या आमच्या हृदयामध्ये आत्म्याच्या रूपामध्ये परमात्म्याच्या रूपाने वावरतोय. धन्यवाद अशफाकजी. या ठिकाणी चांदुरीचे आमचे एक भाविक बाळासाहेब गडाख हे देखील उपस्थित आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतंय बाळासाहेब आपल्याला याबद्दल?
आत्मा मालिक अतिशय 10 दिवसापासून इथं जो धर्म संस्कार सोहळा चालू आहे तो अतिशय उत्कृष्ट असा 10 दिवसाच्या पूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनातून पार पडला आणि ब्रह्मोत्सव सोहळा आज ह्या सोहळ्याची सांगता आत्मा मालिकचे परमानंद महाराज यांच्या प्रवचनातून झाली आणि अतिशय उत्कृष्ट असं प्रवचन त्यांनी आत्मरूपावरती केलं. आत्मा म्हणजे काय, या जगाचा या विश्वाचा मालक आत्मा आहे हे सर्व भाविकांना पटवून सांगितलं आणि त्यांना समजलं. खऱ्या अर्थाने हीच सेवा आत्मरूपाने त्यांच्या मुखातून वाणीतनं बाहेर आली आणि ते सर्व भाविकांना पूर्णपणे <clears throat> विस्तृतपणे कळालं. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद बाळासाहेब. या ठिकाणी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती जगनप्पा कुटे हे देखील उपस्थित आहे. त्यांचाही या कार्यक्रमामध्ये हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. जगनप्पा, आपण 10 दिवसापासून या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहात, कार्यक्रम बघताय, तर या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
जे बालाजी संस्थांमार्फत जो ब्रह्मोत्सव 10 दिवसापासून या ठिकाणी चालू आहे, अतिशय सूक्ष्मरीतीने या ठिकाणी सुरेशभाऊ कार्लेकर असतील, दिलीपप्पा शिंदे असतील आणि ह्या मठाचे मठाधिपती कमलाकांतजी महाराज असतील, त्यांनी अतिशय नियोजन सुंदर केलं. आणि त्याचबरोबर गावातील जे भाविक असतील त्या भाविकांचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आभार मानावेसे वाटतात की त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी हजेरी लावली. कार्यक्रम नुसते धार्मिकच नव्हते, परंतु महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, त्याचप्रमाणे आबालवृद्धांसाठी सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम घेतला गेला. आणि सांगताच्या दिवशी तर आपल्या आत्मामालिक खंडपीठाचे जे परमानंदजी महाराज आहेत त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रवचन झालं. आणि आनंदाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी सगळ्यांना ते भावलं आणि परत ह्या ठिकाणी ह्या कमलाकांत महाराजांनी जो संकल्प केला की गुरुवार, महिन्याचा दुसरा गुरुवार असेल की तिसरा गुरुवार असेल, जो ठरेल त्या गुरुवारी ह्या ठिकाणी ध्यानपीठ म्हणजे ध्यान योग केंद्र या ठिकाणी चालू करायचं. हा अतिशय सायखेडकरांच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ह्या ठिकाणी सुद्धा ध्यानपीठ केंद्र चालू होतं आहे. खूप खूप या ब्रह्मोत्सवाच्या निमित्ताने हा एक आगळा वेगळा क्षण आपल्याला अनुभवायला मिळाला आणि ध्यानपीठ केंद्रासाठी आपल्या सर्व सायखेडकरांच्या वतीने सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. आजची सांगतासुद्धा या ठिकाणी अन्नदानाने होत आहे. या कार्यक्रमाला मी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व शेतकरी, हमाल, मापारी, व्यापारी आणि आमचे सभापती आमदार दिलीपराव बनकर असतील यांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद आप्पासाहेब. या ठिकाणी आमचे जितेंद्र कुटे हे देखील भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. शुभेच्छा. काय वाटतं जितू आपल्याला याबद्दल?
आत्मा मालिक गेल्या 10 दिवसापासून बालाजी मंदिरामध्ये ब्रह्मोत्सव साजरा केला जातो आहे. खरं तर माणसाचा देह हा कशासाठी जन्माला आलेला आहे माणूस, तर फक्त बाबा मजा हजा करण्यासाठी आलेला नाही आहे, तर त्यांच्याकडनं काही समाजकार्य घडलं पाहिजे. परत परमानंद महाराजांनी जे आपल्याला जे आत्मा मालिक ध्यानपीठाचे जे परमानंद महाराज आहेत, त्यांनी आपल्याला सुंदर असं मार्गदर्शन केलं की वाढदिवस तर आपण मनुष्याचा वाढदिवस तर आपण दरवर्षी साजरा करतो, पण या अखंड ब्रह्माचा या उत्सव हा कोणी साजरा केला पाहिजे, तर आपणच साजरा केला, त्यासाठी आपला जन्म झालेला आहे. तर आपण आपल्या हृदयामध्ये आपले जे कोणी सद्गुरू असतील त्या माऊलींची आपण ती मूर्ती आपल्या हृदयात बघायची आणि आपण अखंड ध्यान करायचं आहे. भले तुम्हाला एक वेळ नसेल, तुम्ही एक क्षणभर जरी क्षणभर जरी तुम्ही ध्यान केलं तरी ते खूप मोठं कार्य राहील. सर्व मी सायखेडा ग्रामस्थांना सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी एक क्षणभर किंवा एक तुम्हाला जेव्हा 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 वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ध्यान केलं पाहिजे. आणि गेल्या 10 दिवसापासून आपल्या म्हणजे सायखेडा या गावामध्ये आपल्या बालाजी संस्थांच्या या आपल्या ध्यानपीठा आपल्या पीठामध्ये जे आमचे मित्र सुरेशभाऊ कार्लेकर यांनी सांगितलं की आपल्याला सर्व मिळून आपल्याला एक ध्यान करायचं आहे, एक 8 दिवसा मिळून 15 दिवसा मिळून ध्यान करायचं. अतिशय सुंदर उपक्रम त्यांनी त्यांच्या मनातला त्यांची इच्छा व्यक्त केली. खूपच सुंदर असं नियोजन करून आम्ही एकत्र येऊन ध्यान करायचो, पण त्यांची इच्छा आहे का बालाजी मंदिरात ध्यान केलं पाहिजे, जेणेकरून आपला प्रसार झाला पाहिजे. तर मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. आत्मा मालिक.
धन्यवाद. आज या बालाजी संस्थांच्या सांगतेकडे आपण वळलेलो आहोत. कल्पेशजी, आपण इकडे बघू शकतात माझ्या डाव्या हाताला की आमचे विद्यार्थिनी वर्ग असतील, गुरुकुलातील, विद्यालयातील आमच्या महिला भाविक असतील, आमचे पुरुष वर्ग असेल, या सर्वांना आता आसरा या बालाजी संस्थांच्या वतीने अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. अन्नदान करून या कार्यक्रमाची सांगता या ठिकाणी होत आहे. खास या बालाजी संस्थांचं वैशिष्ट्य असं की या कमलाकांताचार्यजी महाराज आहे, दरवर्षी येणाऱ्या माघ महिन्यामध्ये प्रयागराज तीर्थ या ठिकाणी जे कुंभमेळा भरत असतो त्या ठिकाणी एक महिना या बालाजी संस्थांच्या वतीने अन्नदान केलं जातं. तपोवनामध्ये दर आपला 12 वर्षांनी येणारा जो कुंभमेळा असतो त्यावेळेला त्या कुंभमेळ्यामध्ये भारतातून परदेशातून जे येणारे भाविक असतात, संत असतात, त्यांचं देखील या ठिकाणी निवास व्यवस्था केलेली असते. अन्नदानाचं क्षेत्र देखील नाशिक या ठिकाणी चालू असतं. झुलावोत्सव सायखेडा आणि नाशिक या दोन्ही आश्रममध्ये कमलाकांताचार्य महाराज व त्यांचे सेवेकरी व भाविक दरवर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम राबवतात. अन्नकोट चालतं, त्यामुळेच अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान. त्यामुळे या आश्रमचे कार्यक्रम दिवसेंदिवस प्रगतीपथावर आहेत. भाविकांमध्ये त्याबद्दल एक उत्कंठा असती की आता कुठला कार्यक्रम होणार आहे याची वाटच बघत असतात. असे सुंदर आणि छान कार्यक्रम या बालाजी संस्थांच्या वतीने राबवण्यात येतात. आजच्या या कार्यक्रमाचा समारोप सुंदर असं सहकार्य केल्याबद्दल सगळ्या आमच्या माता भगिनी बंधू, सायखेडा परिसरातील सर्व ग्रामस्थ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, या सर्व मान्यवरांचे महंत 1008 श्री कमला
ईश्वर आहे, तो आत बसलेला आहे, तो चराचरामध्ये देखील व्याप्त आहे. परंतु जोपर्यंत स्वरूपाला स्वठाई पाहता येत नाही हातात आणि आत चिंतन करावं लागतं. देहामध्ये एकूण 1000 एनर्जी सेंटर्स आपल्या देहामध्ये आहेत. आउट ऑफ that 72 आपण 7 चक्र षडचक्र म्हणतो आणि ह्या 7 चक्रांचं मध्यचक्र म्हणजे हृदय कमल अर्थात अनाहत चक्र आहे. या अनाहत चक्रावरती जर ध्यान केलं तर ह्या षडचक्रांसहित 72,000 देशानं देखील भगवान विष्णूने देखील ज्याची स्तुती केली, ज्याचं भजन केलं, ज्याचं ध्यान केलं, ती जी पूजा आहे ती पूजा आपल्याला समजणं गरजेचं आहे. परमात्मा मूळचा निर्गुण निराकार आहे, मूळचं ब्रह्मतत्व निर्गुण निराकार आहे आणि ते तत्व ज्या वेळेला साकार झालं ते सर्व देवी देवता आज आपल्या विश्वामध्ये या संस्कृतीमध्ये पूज्य ठरलेले आहेत. त्यांना आपण ईश्वरा समान मंदिरामध्ये अधिष्ठित करून त्यांची पूजा अर्चना करतो आहे. परंतु कोटी देव जेथून निर्माण झाले तया मूळ देवरायास.
वचन ते संत परमानंदजी महाराज परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या विश्वात्मक कार्यातील समस्त आध्यात्मिक कार्याचे व
द्वितीय आणि या गटातलं लहान गटातलं प्रथम पारितोषिक गेलेलं आणि सर्वांचे मन जिंकली होती. मोठ्या गटातलं प्रिन्स क्रमांक स्वरा सुरेश या सन्मानाला सत्काराला दाद देऊया. यानंतर वकील डेरले उत्तेजनार्थ यानंतर टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान करूया. त्यानंतर द्वितीय आणि मोठ्या गटातलं त्यात लहान गट आणि मोठा गट हे दोन गट होते. तर जान्हवी होतो. याच गटात द्वितीय क्रमांक तुकाराम महाराज आणि विठ्ठलाचं एक सुंदर सुनील खालकर ही महाराजांच्या हस्ते. त्यांच्या गजरात आपण या सन्मानाचं एक महत्व वाढवूया. आणि खुल्या गटात रांगोळी खुल्या गटात जे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक प्राप्त करणं जाणवावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. टाळ्यांच्या गजरात आपण हिचं स्वागत करूया.
ईश्वर आहे, तो आत बसलेला आहे, तो चराचरामध्ये देखील व्याप्त आहे. परंतु जोपर्यंत स्वरूपाला स्वठाई पाहता येत नाही आणि आत चिंतन करावं लागतं. देहामध्ये एकूण 1000 एनर्जी सेंटर्स आपल्या देहामध्ये आहेत. आउट ऑफ that 72 आपण 7 चक्र षडचक्र म्हणतो आणि ह्या 7 चक्रांचं मध्यचक्र म्हणजे हृदय कमल अर्थात अनाहत चक्र आहे. या अनाहत चक्रावरती जर ध्यान केलं तर ह्या षडचक्रांसहित 72,000
त्या महिला भगिनी या ठिकाणी प्रसादाला बसतील. वेळेवर आलेले आमचे त्या महिला भगिनी या ठिकाणी प्रसादाला बसतील. वेळेवर आलेले आमचे.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.